वारजे चौकात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ऐतिहासिक नाणी व शस्त्रांचं भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आलं. उद्घाटन आमदार भीमराव तापकीर आणि संघ संचालक चितरंजन भागवत यांच्या हस्ते झालं. तसेच विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. शिवकालीन तलवारी, वाघनख्या, चिलखत यासारख्या दुर्मिळ वस्तू प्रदर्शनात ठेवण्यात आल्या होत्या. Rajiv Patil social and charitable foundation व स्वप्नील गोगावले यांच्या पुढाकारातून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नागरिकांनी प्रदर्शनाचे विशेष कौतुकही यावेळी केले. पुण्यातील वारजे चौकातील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ऐतिहासिक नाणी व शस्त्रांचे भव्य प्रदर्शन भरवण्यात आले. या प्रदर्शनाचे उद्घाटन वारजे विभाग संघचालक चितरंजन भागवत आणि खडकवासला मतदारसंघाचे आमदार भीमराव तापकीर यांच्या हस्ते झाले. यावेळी विविध मान्यवर, नगरसेवक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन Rajiv Patil social and charitable foundation व स्वप्नील गोगावले यांच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमात छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातील दुर्मिळ नाणी, शस्त्रे, वाघनख्या, चिलखत, तोफगोळे अशा ऐतिहासिक वस्तूंचे दर्शन नागरिकांना घडवण्यात आले. या दुर्मिळ प्रदर्शनाचे उपस्थितांना भरभरून कौतुक केले आणि आयोजकांचे विशेष आभार मानले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन चंद्रकांत पंडित यांनी केले आणि हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
आपण वारजे माळवाडी येथे आहोत. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवगर्जना प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी शस्त्रांचं प्रदर्शन, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्या शस्त्र वापरल्या गेली होती त्या शस्त्रांचं प्रदर्शन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी अनेक दिग्गज नेते आणि चित्रपटसृष्टीतील अ, मराठी अभिनेतेसुद्धा या ठिकाणी भेट देण्यात येत आहेत. तर आपल्यासोबत जे सैराट पिक्चरमधील आर्चीच्या वडिलांची जी भूमिका निभावणारे एक अ, खंबीर असे पात्र निभावणारे आपल्यासोबत पाटील सर आहेत. तर काय सांगाल या ठिकाणी?
नाही नाही खूप छान, अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. अं, म्हणजे महाराजांच्या काळातील जे काही शस्त्र असतील, जे काय नाणी असतील त्यांच्या काळातली, जी तोफगोळे एक असतील किंवा अ, त्या त्यांची महाराजांची ओरिजिनल छायाचित्र जे की आत्तापर्यंत आपण कुठंच पाहिलेलं नाही आहेत, जे की जास्त म्हणजे मला मला आज कळलं की जास्त प्रमाणात विदेशात आहेत ती आणि अ, विदेशात असणारी ती छायाचित्र इथं पाहायला मिळत आहेत. महाराजांच्या काळातली शस्त्र वेगवेगळे, म्हणजे तलवारीचे जितके प्रकार आहेत, त्यानंतर धनुष्यबाण आणि त्यानंतर बाणांचे इतके प्रकार आहेत, फरशी कुऱ्हाडीचे इतके प्रकार आहेत, इतके वेगवेगळे प्रकार आणि वेगवेगळ्या गडकिल्ल्यांची अतिशय जवळून काढलेली चित्र सगळे पाहायला मिळाले. तर अतिशय स्तुत्य असा, अतिशय सुंदर असा उपक्रम आहे. आमचे हे दोन बंधू त्यांच्यामुळे अ, सगळ्या ब- म्हणजे पुण्यातल्या हौशी लोकांना जे पाहायला मिळालं ही खरीच खूप मो मोठी गोष्ट आहे. कारण महाराज आणि शंभूराजे म्हणजे अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे आपला आणि त्यांच्या काळातल्या ह्या गोष्टी पाहायला मिळणं म्हणजे अगदी भारावून टाकणारं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं.
आपल्याला काय वाटते, महाराष्ट्रभर अशा प्रकारचं ज्या ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील शस्त्र आहेत ते महाराष्ट्रभर प्रदर्शन व्हायला पाहिजे का प्रत्येक जिल्ह्यामध्ये?
एक शंभर टक्के व्हायला पाहिजे, शंभर टक्के व्हायला पाहिजे. या गोष्टी प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक शक्यतो लहान मुलांना या गोष्टीची माहिती असणं खूप गरजेचं आहे. या गोष्टी पाहायला मिळणं त्यांना खूप गरजेचं आहे. कारण की आता पाहतोय आपण सध्या मुलं टी व्ही आणि मोबाईल यांनी म्हणजे त्यांचा प्राधान्यक्रमच बदलत चालला आहे, वेगवेगळ्या गोष्टींना प्राधान्य मिळत चाललं आहे. त्याच्यामुळं आपले पूर्वज आपण कुठून आलो होतो, आपला बेस काय, आपलं मूळ काय, हे लहान मुलांना कळणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं हे जे मूळ आहे, हा जो बेस आहे, हा प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक शहरापर्यंत, प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक गल्लीबोळात पोहोचणं गरजेचं आहे. त्यामुळं हे या शस्त्रास्त्रांचं प्रत्येक ठिकाणी प्रदर्शन भरणं खूप गरजेचं आहे.
तर अशा ज्या अनेक जसे शिवगर्जना प्रतिष्ठानच्या वतीने इथे हा शस्त्र प्रदर्शनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, अशा अनेक प्रतिष्ठान प्रत संस्था आहेत, त्यांना आपण काय आव्हान कराल?
नाही नाही खरंच खो या सगळ्या प्रतिष्ठान जे आहेत, वेगवेगळे प्रतिष्ठान आहेत, त्यांनी आता साहजिकच महाराजांच्या किंवा शंभूराजांची जी कार्य आहेत त्या कार्यांना ते पुढे नेत आहेत, त्यांच्याबद्दलची माहिती लोकांना पोहोचवत आहेत. पण ही ही माहिती जास्त करून पोहोचवणं लोकांच्यापर्यंत खूप गरजेचं आहे. कारण फक्त आपण महाराजांची आणि शंभूराजांची जयंती साजरी करून आपलं कर्तव्य पूर्ण होत नाही. आपलं कर्तव्य पूर्ण होण्यासाठी या सगळ्या गोष्टींची आवश्यकता आहे. आणि हे करत असताना जर जिथं जिथं माझी गरज पडेल मी शंभर टक्के तिथं मी स्वतःसुद्धा जाईल. कारण ही गोष्ट म्हणजे वेगवेगळ्या संघटना ज्या आहेत त्या संघटनांनी त्याबद्दल पुढाकार घेणे खूप गरजेचं आहे या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी.
अगदी बरोबर, जसं की पाटील सरांनी सांगितलं की सर्व संस्थांनी प्रतिष्ठांनी यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे आणि सर्वसामान्य लोकांपर्यंत, लहान मुलांपर्यंत ह्या गोष्टी पोहोचवणं गरजेचं आहे. तर प्रतिष्ठानचे गोगावले भैया आपल्या सोबत आहेत, तर काय सांगाल आपण याबद्दल? कधीपासून आपण हा उपक्रम राबवत आहे, किती वर्षापासून आपण अशा प्रदर्शनाचं या ठिकाणी म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करताय शस्त्र?
मुळात आत्ता जी अ, संभाजी महाराजांची अ, जयंती झाली तर अ, त्या दिवशी अ, माझं स्वतःचं Rajiv Patil social and charitable foundation आहे आणि अ, स्वप्नील गोगावले आमचे मित्र चित्रपट निर्माते. तर आम्ही जयंतीला कुठला कार्यक्रम घ्यायचा, आमचं प्रथमच वर्ष जयंतीचा कार्यक्रम घ्यायचा, पण कार्यक्रम कुठला करायचा जेणेकरून अ, समाजापर्यंत आपल्याला अ, एक मॅसेज पोचवता येईल किंवा म- लोकांपर्यंत तो पोचला गेला पाहिजे. म्हणजे नुसत्या मिरवणुका काढणं, डी जे वाजवणं ही अ, आपली प्रथा नाही संभाजी महाराजांची जयंती साजरी करण्याची. तर प- गोगावले साहेबांनी मला संकल्पना दिली की आपले मित्र आहेत अ, शिवगर्जना प्रतिष्ठान, तर त्यांच्या माध्यमातून आपण ऐतिहासिक अ, शस्त्र आणि नाण्यांचं प्रदर्शन लावू शकतो. तर त्यांना त्याच वेळेस म्हटलं की आपण आता हाच अ, कार्यक्रम करायचा आणि याच्यापुढे आता जोपर्यंत अ, जयंती प- चालू राहील, जोपर्यंत आम्ही कार्य करणार, तर त्या प्रत्येक जयंतीला शस्त्र अ, प्रदर्शनच आम्ही आयोजित करण्याचं, याच्यापेक्षाही मोठं अजून काही प्रदर्शन असेल किंवा जास्त अजून काही शस्त्र आणता आली तर याच्यापुढं आम्ही तो प्रयत्न आमचा नक्कीच राहणार आहे.
ही जे शस्त्र आपल्याला मिळाली, उपलब्ध करण्यासाठी आपल्याला काय करावं लागलं आणि कशा पद्धतीने तुम्हाला ही उपलब्ध करून देण्यात आली?
नाही, आता त्याचं काय आहे, ते प- आमचे मित्र गोगावले साहेब जे आहेत तर त्यांच्या कॉन्टॅक्टमधूनच ती शस्त्र आम्हाला मिळाली. त्यांचे मित्र आहेत ते, त्यांनी आम्हाला ती उपलब्ध करून दिली. फक्त महाराजांच्या जयंतीच्या दिवशी आम्हाला कार्यक्रम घ्यायचा होता, त्या दिवशी उपलब्ध नव्हती इतर कार्यक्रम असल्यामुळे, परंतु आज ती उपलब्ध झाली आणि आज सकाळीच दहा वाजता आम्ही कार्यक्रमाचं उद्घाटन या भागातील म्हणजे सरसंघचालक जे आहेत वारजे भागातले चितरंजन भागवत म्हणून फार मोठं व्यक्तिमत्व आहे, तर त्यांच्या हस्ते आणि या भागाचे खडकवासल्याचे आमदार भीमराव तापकीर यांनी उद्घाटन सकाळी केलं. आणि त्यानंतर म्हणजे खरं तर उद्घाटन झालं, शाळेंचे विद्यार्थी आले. या भागातल्या बऱ्याचशा शाळा आहेत की आता नेमकं सुट्टी असल्यामुळे बंद आहेत, नाहीतर आम्हाला मूळ हेतू तोच होता की शाळेंमध्ये मुलांना वेळा देऊन आपल्याला त्यावेळेस बोलवायचं, परंतु शाळा बंद होत्या तरीही चांगला प्रतिसाद मिळाला. आपण प्राध्यापकांशी बोलून आधीच सगळ्यांपर्यंत पालकांपर्यंत मेसेज पोहोचवले होते.
खूप छान पद्धतीनं आपण जे इथं आयोजन केलेलं आहे, तर तुम्हाला म्हणजे कशा युवकांपर्यंत काय पोहोचवता येईल? तुम्ही एक युवा आहात, तुम्ही खूप छान पद्धतीने केलं आहे, दोन शब्द काय सांगाल तुम्ही युवा पिढींना?
हेच जे राजू पाटलांनी आता सांगितलं की आज अ, जयंती करणं म्हणजे डी जेवर नाचणं, मिरवणुका काढणं हे संभाजी महाराजांचे विचार नाहीत. आपला संभाजी महाराज, शिवाजी महाराजांचे विचार हे त्यांच्या कार्यातून आणि त्यांच्या या शस्त्रनीती, युद्धनीतीच्या अ, अ, शस्त्रांमधूनच कळणार की ह्यांनी अ, आपल्याला हे दिवस बघण्यासाठी त्यावेळेस काय काय केलेलं आहे. त्यामुळं आम्ही हे प्रदर्शन भरवलेलं आहे पुढच्या पिढी पिढीला गावण्यासाठी.
शिवगर्जना प्रतिष्ठानच्या वतीने खरोखर एक शस्त्र प्रदर्शन छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी वारजे माळवाडी पुणे येथे आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्यांनी एक संदेश दिलेला आहे की युवा पिढीने खरोखर जयंती साजरी करावी, पण कशा पद्धतीने करावी, आपला वारसा समाजापर्यंत कसा पोहोचला पाहिजे, त्या संदर्भात त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मा मार्गदर्शन केलं. आणि अशाच प्रकारे अनेक वर्षानुवर्षे प्रत्येक संघटनांनी स स सर्व यांनी अशा प्रकारे जर प्रदर्शन केलं तर खरोखर लोकांपर्यंत इतिहासाचं जे वैशिष्ट्य आहे ते समजेल. कॅमेरामॅन दिघेसह मी पंढरी पाटील, star maharashtra news, पुणे.